Kamptee नगर परिषदेचा निवडणूक ज्वर वाढला असून उमेदवारांचा प्रचार जोमानं सुरू आहे. तर नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता बहुजन रिपब्लिकन एकता मंचचे उमेदवार अजय कदम यांचं पारडं जड असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
Kamptee नगर परिषद अध्यक्षपदाच्या निवडणुकीला रंग चढू लागला असून शहरातील राजकीय वातावरण तापलं आहे. अध्यक्षपदाची ही निवडणूक आता वर्चस्वाची लढत बनली आहे. भाजपकडून अधिकृत तिकीट न मिळाल्यानंतरही बहुजन रिपब्लिकन एकता मंच यांनी अजय कदम यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. या निर्णयानंतर शहरात गेल्या दोन दिवसांपासून प्रचाराला वेग आला असून नागरिकांमध्ये देखील चर्चा आहे. Kamptee शहरात हक्काचा माणूस हा शब्दप्रचार जनमानसात जोरदार रुजताना दिसतोय आणि हा कल सरळ अजय कदम यांच्या बाजूने जात असल्याचं चित्र आहे. अवघे चार दिवसांचा प्रचार उरला असताना ही निवडणूक अजय कदम यांच्यासाठी मोकळी होत असल्याची हवा आहे. दुसरीकडे भाजपनं अजय अग्रवाल यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानं दोन्ही अजय यांच्यातील थेट सामना अतिशय रोचक बनलाय. आता कोणता अजय बाजी मारतो हे पाहण्यासाठी सर्वांचं लक्ष निवडणुकीकडे लागलं आहे.
हे Kamptee नगर परिषदचे नगराध्यक्षाची निवडणूक लोकांच्या हक्कासाठी लढतोय आणि हे जे निवडणूक आहे हे लोकांची निवडणूक आहे, कारण लोक त्यांना नगराध्यक्षाला मत देऊन जिंकून आणतात आणि लोकांची अपेक्षा हेच आहे की शहरात असा नगराध्यक्ष पाहिजे जेणेकरून लोकांचे कामं झाल्या पाहिजे, शहर सुंदर झाल्या पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे. आज एक गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, तो घर नाही बांधू शकून राहिला. अक्षरशः लोक रडून राहिले. करोडो रुपयाचे घपले करून त्याचे इतके मोठे व्हिडिओ येतात, दुसऱ्या दिवशी ते एखादी पत्रकारला मॅनेज करतात की बाबा हे व्हिडिओ नको टाकू, पण लोकांना संपूर्णपणे माहिती आहे की कोण कसा आहे. मी फक्त एवढं सांगतो की ह्या शहराचा विकास करायचा असेल, चांगला दूरदृष्टिकोन आहे माझं, सगळ्या धर्मांना घेऊन चालायचे आहे, शहर सुंदर झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनाने मी उभा आहे. आणि संपूर्ण समाजाचे लोक, चाहे ते हिंदू असो, बौद्ध असो, दलित असो, मुस्लिम समाज असो, ते सगळे माझ्या पाठीशी आहे आणि शंभर टक्के हे निवडणूक मी जिंकलेली आहे, लोकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि मी लोक जनतेला आवाहन करतो की माझ्या पाठीशी राहा. ह्या नगराध्यक्ष तुमच्या नगराध्यक्ष आहे, तुम्ही प्रत्येक शहरातला व्यक्ती नगराध्यक्ष राहणार आहे, इतकं मी बोलतोय.